बेळगाव श्री गणेश विसर्जन मिरवणुकीला काल मंगळवारी सायंकाळी 5 वाजता सुरुवात झाली. रेंगाळ सुरू असलेल्या या गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान एका ट्रॅक्टरखाली सापडून एक गणेश भक्त मृत्यू पावल्याची दुर्दैवी घटना आज बुधवारी सकाळी 10च्या सुमारास कपलेश्वर उड्डाणपुलावर घडली. सदानंद बी चव्हाण पाटील, वय 48, राहणार पाटील गली, येळ्ळूर, सुळगा, बेळगाव असे त्या मृत्यू पावलेल्या व्यक्तीचे नाव समजते. मिळालेल्या माहितीनुसार आज बुधवारी विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी अद्याप सुरूच असलेल्या श्री गणेश विसर्जन मिरवणुकी प्रसंगी श्री गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्ती मोठमोठ्या ट्रक ट्रॅक्टरमधून कपलेश्वर तलावाकडे विसर्जनासाठी रांगेत उभ्या होत्या. दरम्यान आज सकाळी 10च्या सुमारास कपलेश्वर उड्डाणपुलाच्या उतारावर ट्रॉलीमधून बाप्पाची मूर्ती घेऊन जाणारा एक ट्रॅक्टर अचानकपणे अनियंत्रित झाल्याने अतिवेगाने तो पुढे गेला. हे इतके अचानकपणे घडले की बेसावध असलेल्या सदानंद यांना ट्रॅक्टरची जोरात धडक बसली. त्या अपघातात ट्रॅक्टरचे चाक सदानंद यांच्या डोक्यावरून गेल्याने ते गंभीररित्या जखमी झाले. लागलीच मंडळाचे कार्यकर्ते, श्रीरामसेना हिंदुस्थानचे रमाकांत कुंडुस्कर, श्री लोकमान्य गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, माजी महापौर विजय मोरे आदींनी सदानंद यांना तातडीने जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केले. मात्र उपचारादरम्यान सदानंद यांचा मृत्यू झाला. याच अपघातादरम्यान अन्य एक व्यक्ती जखमी झाली असून त्यांचे नाव विजय राजगोळ, वय 56, राहणार तेंगिनगल्ली, वडगाव असे कळते. ज्यावेळी हा अपघात घडला त्यावेळी कपलेश्वर उड्डाणपुलावर भक्तांची एकच धावपळ उडाली आणि गोंधळ निर्माण झाला. त्यामुळे गणेश विसर्जन मिरवणूक ही काही काळ तेथेच थांबून राहिली. या अपघाताची नोंद पोलिसात करण्यात आली आहे.